नमस्कार, या क्षणाची सर्वात महत्त्वाची बातमी, ताजी बातमी सर्व शेतकरी मित्रांसाठी. तर बघूयात कापूस मार्केटचे बाजारभाव. सर्वांनी या व्हिडिओला जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे मित्रांना पाठवा. जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना गावाकडच्या ग्रुपवर हा व्हिडिओ पाठवा. हिंगणघाटमध्ये जास्तीत जास्त 6900, तर यानंतर हिंगणामध्ये कमीत कमी 6000, जास्तीत जास्त 6.75 रुपये बाजारभाव गेलेला आहे. मार्केटचे बाजारभाव जे आहे या ठिकाणी आपल्याला चांगले सुधारताना दिसत नाही. एकंदरीत बघितलं तर तुरीला बाजारभाव 10,000च्या पुढे गेलेले आहे, मात्र कापसाचे बाजारभाव अजूनसुद्धा 6.5 ते 7,000पर्यंत अडकलेले आहे. वरोरामध्ये जास्तीत जास्त 6755 रुपये मार्केट या ठिकाणी आहे. तर सावधान राहा सर्व शेतकरी मित्रांनी. बऱ्याच ठिकाणी सांगितलं जात आहे की तुफान वाढ झाली, भरघोस वाढ झाली. कापूस बाजारभाव फक्त 6000 ते 6800 ते 7000पर्यंत बाजारभाव आहे. काही ठिकाणी दाखवले जात आहे 9000, 10,000, 12,000 होणार. शेतकरी मित्रांनो, अशा फसव्या बातम्यांपासून सावध राहा, कारण एवढे बाजारभाव सध्या तरी नाही. अकोला, बोरगाव मंजूमध्ये कमीत कमी 6800, तर जास्तीत जास्त जे 7153 रुपये मार्केट आहे. धन्यवाद.